पेटी थोडीशी कमी करा. हा, अजून अजून वाढवा जरा, एकदम कमी करू नको. हॅलो, माझे लेवल वाढव बाबू जरा. हॅलो हॅलो, हा आता चालू नको. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. प्रथमतः रंगदेवता आणि स्थानदेवतेला विनम्र अभिवादन करून आई दुर्गा काली मातेच्या पदस्पर्शाने पतित पावन झालेल्या या निसर्गरम्य अशा या भांडूप नगरीमध्ये उत्साही मित्रमंडळ श्री दुर्गा काली माता मंदिर यांच्या वतीने रांगोळी स्पर्धा आणि किल्ला बांधणी सोहळा या निमित्तानं आज आमने सामने डबलवारी बंधाचा जंगी सामना या मंडळाने आयोजित केलेला आहे. त्याबद्दल माझ्या भूतेश्वर प्रासादिक भजन मंडळातर्फे मी या उत्साही मित्रमंडळ श्री दुर्गा काली माता मंदिर यांचे मनपूर्वक आभार मानतो. याचे मुख्य कार्यकारी संचालक सन्माननीय विकासजी पाटील, त्याचप्रमाणे अध्यक्ष रणजित नार्वेकर, त्याचप्रमाणे या मंडळाचे सचिव सन्माननीय मनोज मोरे साहेब यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. त्यांना लाख लाख धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतोय. खरोखरच या कार्यक्रमासाठी ज्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद घेतला आणि या कार्यक्रमासाठी जाहिरात आणि त्या निमित्तानं हा व्हिडिओ बनवलेला त्या कलाकारांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद करा. खरोखर सन्माननीय धनंजय सावंत आणि सन्माननीय शुभम पडवळ आणि त्यांचे सर्व सहकारी अतिशय सुंदर अशा प्रकारची ती व्हिडिओ क्लिप बनवली आणि या कार्यक्रमासाठी शुभेच्छा अनेक भजन रसिक श्रोत्यांनी दिलेले आहेत, त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मनस्वी आभार मानतोय. त्याचप्रमाणे आजचा हा जो कार्यक्रम ज्यांच्या मार्फत करण्याचं आम्हाला भाग्य मिळालं ते या भांडूप नगरीचे समाज कार्यकर्ते सन्माननीय संतोषजी शेलटकर यांच्या वतीने हा कार्यक्रम करण्याची सुवर्ण संधी आम्हाला मिळाली, त्यांचे सुद्धा मन मनपूर्वक आभार मानतो. दुर्गाकाली मातेच्या चरणाशी प्रार्थना करतो की त्यांना उदंड असं आयुष्य मिळावं आणि भगवंताची सेवा करण्यासाठी त्यांना निरोगी सुदृढ असं आयुष्य मिळावं अशी प्रार्थना भगवंताच्या चरणाशी करतोय. खरोखरच भांडूप नगरीमधली की भजनी बुवांची खान, भजनाची पंढरी म्हटले जातं आणि या भजन रसिका मायबाप श्रोत्यामध्ये अनेक नामवंत भजनी कलाकार असतील, पखवाजवादक असतील, दशावतारी कलाकार असतील, अन्य कुठले कलाकार या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असतील, सर्वांच्या चरणाशी मनाप्रमाणे नतमस्तक होतोय, सर्वांचे आशीर्वाद घेतोय. भांडूप नगरी म्हटली की प्रथमतः नाव ज्यांचं आपल्या ओठावरती येतं ते म्हणजे ज्यांची पंचरत्न म्हणून आम्ही नावं घेतो, त्यामध्ये एक पंचरत्न कैलासवासी काशीराम परबबुवा, त्याचप्रमाणे ज्यांनी आपल्या बहारदार आवाजाने भजन रसिकांना मंत्रमुग्ध केलं आणि शूरवीर जवानांसाठी ज्यांनी अजरामर असा गजर लिहिला ते आमच्या देवगड तालुक्याची शान कैलासवासी दीपक चव्हाण बुवा यांच्या पुण्याने पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतोय. त्याचप्रमाणे या भजन रसिक मायबाप श्रोत्यामध्ये अनेक नामवंत भजनी कलाकार उपस्थित आहेत. त्यामध्ये आमचे परममित्र ज्यांची हार्मोनियम आज या ठिकाणी मी वाजवतोय ते माझे परममित्र दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस सन्माननीय अजितजी केळजी बुवा, त्याचप्रमाणे सन्माननीय सुनील नेवगी बुवा, निलेश ने नेमळे बुवा, अजय साळुंके, त्याचप्रमाणे आमचे परममित्र राजेश मरगज बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमचे गुरुबंधू सन्माननीय राजू धुमाळ बुवा, त्याचप्रमाणे दिनेश घाडीगावकर बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा मनस्वी आभार मानतोय. त्याचप्रमाणे सन्माननीय संदीप गावडे बुवा, सन्माननीय विष्णू राऊळ बुवा, त्याचप्रमाणे माझ्या बाजूला बसलेले आहेत ते ज्यांना मी माझ्या ज्येष्ठ बंधूंची उपमा देतो ते माझे गुरुबंधू सन्माननीय प्रसाद पाटकर बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मनस्वी आभार मानतोय. पुन्हा एकदा सर्व जमलेल्या भजन रसिक मायबाप श्रोत्यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय, सर्वांचे आशीर्वाद घेऊन निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी म्हणून ज्यांनी इतिहासाचं पान सोनेरी अक्षरानं लिहिलं ते ह्या महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण जगताचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून चौदावी त्या चौसष्ट कलेने नटलेल्या गणपती गणरायाला वंदन करून विद्येची देवता शारदा मातेला नमस्कार करून माझे ग्रामदैवत आई हेदुबाई श्रीदेव भूतेश्वर आणि श्रीदेव कुळाचाराच्या चरणाशी नतमस्तक होऊन माझे ग्रामदैवत माझे कुलदैवत बुवांचे ग्रामदैवत त्यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन माझी गुरुमाऊली सुप्रसिद्ध.
भजन सम्राट श्रीधर बुवा मुणगेकर यांचे आशीर्वाद देऊन, ज्यांनी मला जन्म देऊन या जगाचा रंगमंच दाखवला, त्या माझ्या मातृपितृ देवतेला त्रिवार वंदन करून जमलेल्या तमाम भजन रसिक मायबाप श्रोत्यांच्या साक्षीनं या ठिकाणी आमने सामने रंगीत संगीत डबलबारी बदनाच्या जंगी सामन्याला आणि त्या भगवंताच्या नामस्मरणाला सुरुवात करतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. त्याचप्रमाणे आजचा जो हा ट्वेंटी ट्वेंटी सामना या ठिकाणी रंगतोय तो आम्हा दोन बुवामध्ये देवगड तालुक्यामधील आज दोन बुवा या कार्यक्रमासाठी लाभलेले आहेत. माझ्या जोडीला असणारे माझे प्रतिस्पर्धी बुवा सुप्रसिद्ध भजन सम्राट म्हणून ज्यांचं नाव या भजन क्षेत्रामध्ये घेतलं जाते ते सन्माननीय संदीपजी लोके बुवा आणि मी स्वतः संतोष जोईल बुवा, श्री भूतेश्वर प्रासादिक भजन मंडळ, मुक्काम पोस्ट खुडी, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. त्याचप्रमाणे आज जो आमच्या डोक्यावरती हा मानाचा फेटा दिसतोय तो श्री गांगेश्वर रासाई प्रासादिक भजन मंडळ चाफेड घाडीवाडी देवगड यांच्याकडून हा फेटा आम्हाला घालण्यात आलेला आहे. ते सन्माननीय रवी चंद्रकांत घाडी असं त्यांचं नाव आहे. जर कुणाला कुठल्या कार्यक्रमासाठी जर फेटे पाहिजे असतील तर त्यांच्याशी संपर्क साधावा. अतिशय सुंदर असा फेटा यांनी या ठिकाणी बांधलेला आहे. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर असं साऊंड सिस्टीम आम्हा दोन्ही बुवांना लाभलेलं आहे. त्या साऊंडवाल्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतोय आणि या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करतोय. खरोखर कार्यक्रमाचा अवधी अतिशय कमी आहे, दहा वाजेपर्यंत टायमिंग दिलेलं आहे आणि या टायमिंगमध्येच कार्यक्रम संपवावं अशी मंडळाकडून या ठिकाणी विनंती आहे. बुवानी या ठिकाणी अतिशय सुंदर आणि सुरेल अशा प्रकारची सुरुवात केलेली आहे. मनापासून त्यांचे सुद्धा आभार मानतोय आणि जास्त वेळ न घेता जोईल बुवा म्हणजे काय आहे हे तुम्हाला माहिती आहे, लोके बुवा म्हणजे काय हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. बुवांची आताच या ठिकाणी कार्यक्रम होऊन गेला, मला वाटतं अर्धा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडला. टायमाच्या अभावी बुवांना तो कार्यक्रम करायला मिळाला नाही, तरी तिथली इच्छा आता ते पूर्ण करतील अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतोय. बाकी बरं आहे ना? गावसूनच इलास आणि मंडळी रस्त्यावरसून आणलास, काय खडी पुढे तुझे की काय काय खडी मशीनवर गावले बुवा? ते हत म्हणून आम्ही आहो बुवा. आज रस्त्यावरसून नाही बुवा, आज त्यांका मान सन्मान आपण देवचो. नाही तर उद्या युट्यूबच्या माध्यमातून काय लोकांका मेसेज जाणार की आज आमच्या लोके बुवानी खंयसून तरी रस्त्यावरसून मंडळी आणल्यानी, पण त्यांका तेवढ्याच ताकदीन साथ दिली. ही मंडळी बुवा आज एकामुळे काय होत नाही. मी म्हणजे बारी नाही, मी म्हणजे कोण मोठो नाही. ही जी साथ संगत आहे ना, ही साथ संगत आपल्या महत्वाची असता. I love you. काय टेन्शन घेऊ नको, सातवं सुद्धा आवाज मी काढून दाखवतो या. हा काय माहिती आहे, कसा माहिती आहे, उगवता सूर्य ना, त्याची सुद्धा गंमत तुमका काय माहिती आहे? ज्यावेळी पूर्वेकडे उगावता तेव्हा आपण काय म्हणताव, सूर्योदय झालो असं म्हणताव ना, सूर्यास्त झालो असं म्हणताव. आणि पश्चिमेकडे जो उगावलो तर आपण काय म्हणताव, काय म्हणताव बुवा, त्या मावळत्या सूर्याकडे बघून सूर्यास्त झालो म्हणताव ना. काय माणसाचा सुद्धा तसाच, एखाद्याच्या जर मनासारख्या जर झाला तर ता चांगला, आणि त्याच्या मनासारख्या जर नाही झाला तर वाईट. म्हणजे टायमिंगचा मधनं न पाळणारो बुवा मी, असा त्यांचा म्हणणं. हॅलो साऊंडवाले, माझ्या जीवाच्या मनांना ह्या फक्त ढवळीत राहा नको, एवढी प्रार्थना तुमका करतोय. कारण तो कसो पहाडी आवाज होतो बादशाह जोडिये गातो, गाव त्याचो लिंगडाळ, हा, आणि त्याची डाळ काय शिजता ती मी हे बघतोय आज. फक्त माझ्या ह्याच्यावर जरा जोर द्यावा. हा हॅलो वाय जरा लेवल द्यावा अजून. खरोखरच लोकेबुवा म्हटल्याच्या नंतर एक पहाडी आवाजाचा बादशाह म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं आणि हा पहाडी आवाज या आज भांडूप नगरीमध्ये दुमदुमणार याची ग्वाही या ठिकाणी देतोय आणि या ठिकाणी भजनरूपी सेवेला सुरुवात करतोय. हॅलो हा पुरे, आता चालू नका, पेटीचं थोडंसं वाढव, थोडंसं, बस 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 बस. आ सात जन्मांची लाभली पुण्याई, सात जन्मांची लाभली पुण्याई, म्हणून झालो पालखीचे भोई, म्हणून झालो पालखीचे भोई. शांतमय मूर्ती पाटे सारखी, शांतमय मूर्ती पाटे सारखी, निघालो घेऊन दत्तांची पालखी, निघालो घेऊन दत्तांची पालखी, निघालो घेऊन दत्तांची पालखी. आ देवा घरचे ज्ञात कुणाला, देवा घरचे ज्ञात कुणाला, देवा घरचे ज्ञात कुणाला. विचित्र नेमाने विचित्र नेमाने, कुणी रखडतील धुळीत अनेक, कुणी रखडतील धुळीत अनेक, कुणास लाभे कुणास लाभे देवा घरचे ज्ञात कुणाला, देवा घरचे ज्ञात कुणाला, देवा घरचे, देवा घरचे, देवा घरचे ज्ञात कुणाला. सदा सर्वदा तुला स्मरावे, सदा सर्वदा तुला स्मरावे.
नाम खंडित तुझे भजावे. तुझ पाशी येऊनी काय ते मागावे. तुझ पाशी येऊनी काय ते मागावे. तुझे मंगल नाम मुखी रुळावे. विघ्नहर्त्याशी शरण जावे. विघ्नहर्त्याशी शरण जावे. जन्मो जन्मीचे सार्थक करावे. जन्मो जन्मांतरीचे सार्थक करावे. सदा सर्वदा सदा सर्वदा सदा सर्वदा नाम तुझे गावे. ओम गणपतये नमः. ओम गणपतये नमः. पुंडलिक वरदे.
श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ श्री गुरुदेव दत्त सद्गुरु स्वामी समर्थ श्री भूतेश्वर श्री कुणकेश्वर श्री देवरामेश्वर श्री देवारेश्वर कुलस्वामी श्री कुळाचार माय माऊली आई दुबाई आई भराडी आई जीवदानी आई दुर्गा देवी रंगदेवते माते तुझा छत्रपती शिवाजी धर्मवीर छत्रपती संभाजी गुरुवर्य सुप्रसिद्ध भजनकार भजनरत्न श्रीमान श्रीधर मुणगेकर. धन्यवाद. बुवानी या ठिकाणी अतिशय आणि अतिशय सुंदर अशा प्रकारची सुरुवात केलेली आहे. मनापासून त्यांचे मनपूर्वक आभार मानतोय. साऊंडवाले जरा चाटी जरा मॉनिटरमध्ये द्या आणि कोरसचा आवाज मॉनिटरमध्ये द्या, आवाज येतच नाही अजिबात आहे.
Hello hello
hello
hello.
या ठिकाणी आमचे परममित्र सन्माननीय बाबू सावंत या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. माझ्या भूतेश्वर प्रासादिक भजन मंडळातर्फे मी त्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतोय, त्यांना लाख लाख धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतोय. खरोखर काय आहे बुवा, ज्यावेळी आपण भजन